विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती बैठकीत 14 एप्रिलला नाशिक रोडला साजऱ्या होणाऱ्या 134व्या जयंती अध्यक्षपदी अनिकेत गांगुर्डे यांची निवड करण्यात आली. भारतातच नव्हे तर संपूर्ण जगात महामानव विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती थाटामाटात साजरी होत असते. सालाबादाप्रमाणे यावर्षी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या थाटामाटात आणि आनंद उत्साहात आणि प्रबोधनात्मक पद्धतीनं साजरी करण्याचे ठरविण्यात आले आहे. माजी जयंती अध्यक्ष रोहित निर्भवणे यांच्या अध्यक्षतेखाली जयंती अध्यक्ष आणि कार्यकारिणीच्या निवडीसाठी नाशिक रोड देवी चौक येथील बुद्धविहारात या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. मंगळवारी 25 फेब्रुवारीला सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास बैठकीला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर बैठकीप्रसंगी प्रथमतः सुरुवातीस तथागत गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मूर्तीस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर बुद्धपूजा घेऊन कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. बैठक प्रसंगी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब सार्वजनिक जयंती उत्सव समिती माजी नगरसेवक संजय भालेराव, RPI युवक जिल्हा अध्यक्ष अमोल पगारे, माजी नगरसेवक हरीश भडांगे, समीर शेख, रामबाबा पठारे, भारत निकम, शेखर भालेराव, संतोष कांबळे, सणी वाघ, दिनेश दासवाणी, संतोष पाटील, किशोर खडताळे, बाळासाहेब सोनवणे, नयना वाघ, चंद्रकांत भालेराव, दिलीप अहिरे, किरण हिरे, आकाश भालेराव, रोहन गांगुर्डे, प्रमोद साखरे, शांताबाई पगारे, सत्याबाई गाडे, शिवा गाडे, रवी पगारे सर, कैलास वानखेडे उपस्थित होते. बैठकीत शिवसैनिकांनी आपापले मनोगत मांडून अध्यक्षपदासाठी इच्छुक असल्याचे सांगितलं. समितीद्वारा निकष लावून तसेच सर्वांच्या विचाराने कार्यकारिणी आणि अध्यक्षपदी अनिकेत गांगुर्डे यांची निवड करण्यात आली. यावर्षी दुसऱ्यांदा कार्याध्यक्ष मनोहर जाधव, सरचिटणीस राहुल पगारे, खजिनदार विजय पवार यांची नावं घोषित करण्यात आली. या बैठकीप्रसंगी नाशिक रोड आणि जेल रोड परिसरातील तमाम भीम सैनिक आणि आंबेडकरी अनुयायी हजारोंच्या संख्येनं उपस्थित होते. अध्यक्षपद घोषित झाल्यानंतर फटाक्यांची आतिषबाजी करत ढोल ताशांच्या गजरात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून घोषणा करत भीमसैनिकांनी जल्लोष साजरा केला.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती हे मोठ्या थाटामाटात साजरी करण्यासाठी आज नाशिक रोड सार्वजनिक जयंती समितीची बैठक होती. त्या बैठकीमध्ये बरेच नाव होते, पण त्या त्या नावांमध्ये संयोजक समितीने निकष लावून अनिकेत गांगुर्डे यांची अध्यक्षपदासाठी एकमताने निवड केली व उर्वरित कार्यकारिणी पण निवड केली. कोणी मनोहरजी जाधव यांची कार्याध्यक्षपदी नियुक्ती, राहुलजी पगारे यांची सरचिटणीसपदी, खजिनदार विजयभाई पवार यांची नियुक्ती करण्यात आली. आणि जे कोणी इच्छुक होते त्यांनाही मान सन्मान दिला जाईल व त्यांनाही पुढच्या वर्षी कार्याध्यक्षपदी समाविष्ट करून घेतला जाईल. कोणी नाराज होणे. सर्व तमाम भीम सैनिकांनी जल्लोषात जयंती साजरी करावी. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान.
या ठिकाणी 134वा जयंती निमित्त अध्यक्षपदी माझी निवड करण्यात आली आहे. मी अनिकेत राजेंद्र गांगुर्डे, राहणार जेल रोड, भारत भूषण. तरी मी सर्व समाज बांधवांचे तसेच आदरणीय पूर्ण सर्व समितीचे आभार मानतो. या ठिकाणी मी यावर्षी तोलामोलाची जयंती करून दाखवेल. मी मागच्या वर्षी बोललो होतो, जेल रोड नाशिक निळं करेल आणि मी करूनच दाखवेल.
मी मनोहर जगन्नाथ जाधव. दुसऱ्यांदा समितीनं माझ्यावर विश्वास ठेवला, मी मला परत दुसऱ्यांदा कार्याध्यक्ष बनवलं. मी सर्व भीमसैनिकांचा आभार मानतो आणि सर्वांना तोलामोलाची जयंती करू असं माझ्याकडनं जाहीर करतो. जय भीम.